आपण आता मंदिरात एंट्री केली आणि इकडे बघू शकता इतके मोठं हे शिवचं मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी चाललो आहे Ghatkopar west मधील एक अत्यंत प्राचीन आणि भक्तिमय ठिकाण असलेलं जो आपला जंगलेश्वर महादेव मंदिर आहे तिकडे चाललो आहे. सो बघूया आपण आज तिथे जाऊ. एकदम शांत असं पीसफुल ठिकाण आहे. सध्या तर मी वरळीमध्ये आहे. इकडनं बस पकडून दादर स्टेशनला जाऊ, तिकडनं ट्रेन पकडून घाटकोपर स्टेशन. आपण सध्या बसमध्ये बसलो आहे आता आणि इकडनं डायरेक्ट कबूतरखान्याला उतरायचं. आता जास्तीत जास्त गर्दी तर दादर स्टेशनलाच खाली होते. इकडे बघू शकता तुम्ही बसमधले सर्व आता उतरणार खाली. बसमधून उतरलोय मित्रांनो, आता जाऊया स्टेशनला दादर. इकडे समोर बघू शकता कबूतरखाना आहे, बंद केलेला आहे तो आता. अभी फिलहाल तो दादर स्टेशन पे आ चुके हैं दोस्तों और इधर नीचे जाएंगे अभी हम लोग ट्रेन पकड़ने के लिए. दो ही स्टेशन जाना है अपने को, कुर्ला और घाटकोपर, क्योंकि फास्ट ट्रेन है ना इसके लिए. ट्रेन आलेली आहे मित्रांनो, आता आपण जाऊया ट्रेन पकडून डायरेक्ट घाटकोपर. पोहोचलो आहे मित्रांनो घाटकोपर स्टेशनला. दोन पंचावन्नला आपण दादरवरून पकडली होती. तो घाटकोपर स्टेशनला उतरून वेस्टला यायचे आपल्याला, इकडनं बस पकडायची. आता बस पकडू कारण टू पॉईंट फाय किलोमीटर आहे. आपण आता घाटकोपर वेस्टला आलेलो आहे आणि पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे, त्याच्यामुळे आपण चालत चाललो आहे इकडने आता. सो तुम्ही बघू शकता इकडे समोर, इकडनं ब्रिज, मेट्रोच्या ब्रिज खालून चालत चाललोय. बस पण अवेलेबल आहे, चारशे दहा ए चारशे दहा ए चारशे सत्तर दोन बस होत्या आणि भरपूर टाइम होता त्यांना यायला, त्याच्यामुळे मी चालतच चाललोय. आणि थोडी दुपारची वेळ आहे, संध्याकाळची साडेतीन चार वाजलेत. सो त्याच्यामुळे आहे मेट्रोच्या ब्रिज खालून थोडी सावली सावली दिसते. सो चाललोय आता मी चालतच चाललोय, कारण पंधरा मिनिटं वॉकिंग डिस्टन्स आहे, त्याच्यामुळे बोललो चालतच जाऊ. पाच मिनिटात जागृती नगर स्टेशनला पोहोचलो. पण इकडे बघू शकता हे मेट्रो स्टेशन आहे, जागृती नगर मेट्रो स्टेशन. इथनं एकदम जवळ आहे जागृती नगर मेट्रो स्टेशनवरून. सो तुम्ही मेट्रोनी पण येऊ शकता, पण काय वॉकिंग डिस्टन्स मी पाच मिनिटात पोहोचलो. इकडनं बसेस पण येताना दिसल्या नाही, मी बसची वाट बघत होतो, बस काय मला भेटली नाही, भरपूर वेळ दाखवत होता बससाठी. सो मी बोललो पंधरा मिनिटच तर आहे वॉकिंगवर, मग वॉकिंग करत जाऊ, कारण जास्त वेळ पण नव्हता आपल्याकडं. ऑटोनी पण येऊ शकता, पण हंड्रेड रुपीज चार्ज करतील ऑटोवाले. इकडे बघा, हा जागृती नगर मेट्रो स्टेशन आहे. ह्या मेट्रो स्टेशनवरून पण तुम्ही जवळ याल, इथून पण वॉकिंग डिस्टन्स जवळ आहे. सो जाऊया आपण आता. तर मित्रांनो जंगलेश्वर महादेव मंदिरात पोहोचले आपण. इकडे लग्न आहे वाटतं काहीतरी, हा समोर असा हे घातलाय, त्याच्यामुळे ते नाव दिसत नाही आपल्याला आता. आणि आतमध्ये काहीतरी फंक्शन दिसतोय का माहिती नाही काय, आपण जाऊन बघूया. तर इकडे ना हा जो आहे तो मंडप शादी शा म्हणजे
अरे कहना क्या चाहते हो?
लग्नाचा हॉल आहे वाटतं इकडे. सो त्याच्यामुळे आपला जो मेन इथे नाव लिहिलेलं आहे श्री जंगलेश्वर महादेव मंदिर, ते हाईड झालेलं आहे. तुम्ही इकडे बघू शकता मंडप जो घातलेला आहे त्याच्यामुळे ते नाव हाईड झालं आहे. आणि मंदिर मेन ह्या ह्या बाजूला आहे, राईट साईडला इकडे. सो जाऊया आपण आता मंदिरात. पण आता मंदिरात एंट्री केली आणि इकडे बघू शकता इतके मोठं हे जे शिवचं मंदिर आहे, इकडे बघू शकता किती मोठी शंकराची पिंड आहे.
आणि समोर असा एंट्रन्स आहे. मित्रांनो, जंगलेश्वर महादेव मंदिराच्या म्हणजे आतमध्ये आहे मी इकडे उभा आहे आता. आणि हे मंदिर आहे ना अनेक दशकांपासून इथल्या स्थानिकांचं भक्तीचं केंद्र आहे. सो इकडे बघू शकता तुम्ही हे जे मंदिर आहे ते श्री Jungleshwar mahadev mandir. आणि पूर्वी म्हणजे इथे भरपूर झाडे असल्या कारणामुळे त्याला जंगलेश्वर असं नाव दिलं त्यांनी. पण आता सध्या इकडे बघू शकता इकडे हॉल वगैरे काय काय झालेलं आहे लग्नाचे. आता मी तुम्हाला मगाशी दाखवलं एंट्रीला जे असा मोठा मंडप लावला होता तिकडे समोर, इकडे बघू शकता. सो इकडे लग्न वगैरे सीन असल्यामुळे थोडा नॉर्मल इकडे आवाज आहे, नाहीतर एकदम म्हणजे आता एवढ्या शहराच्या याच्यातून शांततेचं एक ठिकाण होतं हे, म्हणजे आहेच ऑलरेडी. आता पण इथे खूप शांत शांत वाटते, फक्त मागं जे तिकडे जे लग्न वगैरे चालू आहे त्याच्यामुळे थोडासा गोंगाट आहे, नॉर्मल, जास्त काय नाही. बाकी इकडे महादेवाची तुम्ही मूर्ती बघू शकता, किती मोठी मूर्ती आहे, अशी मोठ्या अशा प्रकारची मूर्ती लावलेली आहे इथे महादेवाची आहे, जिथे बसून तुम्ही मेडिटेशन किंवा शांत चित्ताने एकाग्र होऊ शकता. सो आता आपण आहे ना एक एक करून सर्व मंदिराचे हे बघू. चार वाजता मंदिर ओपन होणार आहे, चार तर वाजून गेलेत, येणार आता जो कोण असेल तो, कारण का इथे जो मेन एंट्रन्स आहे ना इकडे बघू शकता तुम्ही इथे, हां इथे लॉक लावलेला आहे, इकडे पिंडीला आतमध्ये लॉक लावला आहे. मग ते आपण आता जाऊन आतमध्ये चेक करूया, बघूया. हे बघा मित्रांनो, मंदिराचा परिसर अत्यंत स्वच्छ आणि शांतता आहे इकडे. इकडे बघू शकता सगळीकडे एकदम स्वच्छ स्वच्छता दिसते, काहीच असं हे नाही आहे, म्हणजे जास्त पालापाचोळा तर नाही पडलेला आहे. आणि अशी साफसफाई इथे सतत होत राहते. मी यांना विचारलं पंडित जी वाटत आहेत आपल्याला, म्हणजे तर आता मी त्यांना विचारलं जे पंडित वगैरे वाटतात इकडचे पूजा अर्चा करणारे वाटत आहेत किती वाजता उघडणार, तर ते बोलतात साडेचारला उघडणार आहे. एक जण तिथे ऑफिसमधला बोलला चारला उघडेल, ठीक आहे अर्धा तास मागे पुढे, पण उघडा मंदिर आपल्याला आतमधून बघायचं आहे. पवित्र शिवलिंग ज्याच्यावर सतत पाण्याची धार चाललेली असते. आणि समोर बघू शकता इकडे नंदी आहे, तर ह्या नंदीचं दर्शन करून आपल्याला समोर शिवलिंग मेन दिसतं बघायला. सो ते आपल्याला सगळं बघायचं आहे आता. तोपर्यंत आपण ही शंकराची मूर्ती बघून येऊ, एकदम मोठी मस्त सुंदर. तर मित्रांनो इकडे बघू शकता एवढी मोठी शंकराची मूर्ती आहे इकडे. सो खूप जास्त भारी वाटतं हे. आणि असं जरा वाईड अँगलमध्ये दाखवतो मी तुम्हाला. इकडे बघू शकता वरती असं पत्र्याचं शेड आहे मोठा. इकडे बसून म्हणजे जेव्हा श्रावण सोमवार वगैरे जे काय असतं तेव्हा इकडे प्रचंड म्हणजे अशी गर्दी असते इकडच्या एरियात, जेव्हा श्रावण सोमवार वगैरे असतात तेव्हा. आणि सोमवारी वगैरे इथे विशेष आरती वगैरे असते दर सोमवारी, जेव्हा शंकराचा आपला वार असतो तेव्हा तेव्हा पण इकडे प्रचंड भाविक येऊन बसलेले असतात. सो मी आज आलो आहे तो ट्यूजडे आहे, सोमवार नाही आहे. तर बघू शकता तुम्ही इकडे, त्यामुळे एवढी काही गर्दी नाही आहे. बाकी शंकराची मूर्ती तुम्ही दर्शन घ्या तुम्ही पण शंकराचं, एकदम भव्य भव्य मोठी मूर्ती आहे. किती फुटाची आहे काय सांगता येत नाही, पण तरी पण बारा तेरा फुटाची असू शकते माझ्या अंदाजे. मंदिर आता ओपन झालेलं झालेलं आहे फायनली. चार वाजून सतरा मिनिटांनी उघडलं आहे त्यांनी. इकडे समोर बघू शकता. आणि आतमध्ये ना मध्यभागी स्वयंभू शिवलिंग असून त्यावर सतत आहे ना ती जलधारा आपली चालू असते. आता समोर तुम्हाला मी शिवलिंग दाखवतो. आणि बाहेरच आहे ना नंदी विराजमान आहे, नंदीची सुंदर मूर्ती मंदिराच्या समोरच विराजमान आहे. इकडे तुम्ही बघू शकता ही नंदीची मूर्ती आहे. आणि इकडे समोर आतमध्ये आपण आलेलो आहे. हे बघा आतमध्ये शिवलिंग आहे.
आणि त्यावर सतत जलधारा विराजमान आहे. आपल्या वरती कुंडातलं पाणी थोडं थोडं खाली त्याच्यावर पडत असतं. अशा प्रकारे आतमधलं मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असं मंदिर आहे. आता मी दर्शन दर्शन वगैरे घेतो मी आता आणि आपण जाऊया बाहेर. आताच मंदिर खोललं आहे, त्यामुळे थोडी साफसफाई वगैरे चालू आहे, म्हणजे झाडझटक चालू आहे, बाकी सर्व झालेलं आहे. मित्रांनो, दर्शन घेऊन मी बाहेर आलेलो आहे आणि या मंदिराची खासियत म्हणजे ना, जे हे मोठं शिवलिंग आहे ना, म्हणजे हे काय बोलतात त्याला, पिंड बोलतात ना, शंकराची पिंड, ही मोठी, या स्वरूपात हे मंदिर बनवलं आहे. ही जी पिंड आहे त्या पिंडाच्या आतमध्ये शिवलिंग आहे आणि बाहेरनं त्याचा एंट्रन्स असा दिलेला आहे, म्हणजे असा बनवलेला आहे आणि जो खूप भारी वाटतो बघायला. आता मी त्या बाजूने तुम्हाला मोठं शिवलिंग दाखवतो ते. हे बघा, ही या मंदिराची खासियत आहे. हे जे मोठं पिंड आहे, या पिंडाच्या आतमध्ये शिवलिंग आहे. आता ते सध्या आत्ताच आलेत, त्याच्यामुळे तिथे ते थोडीशी तयारी करतायत. सो मंदिर बघा ना किती सुंदर वाटतं बघायला. इकडे येऊन तुम्ही शांत चित्ताने बसू शकता, काही आवाज वगैरे गर्दी वगैरे कसली नसते इकडे, एकदम शांत. बाजूने रस्ता जातो तरी पण एवढा कसला आवाज येत नाही आणि एकदम पीसफुल वातावरण आहे. आताच मंदिर उघडलं तर लोकं येतात, बघू शकता तुम्ही दर्शनाला. सो जाऊया आपण आता, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे, आपण निघूया आता इकडनं. आपलं आजचं मुंबईमधील एक छोटंसं लोकेशन होतं Jungleshwar mahadev mandir, जे जे आपण कव्हर केलेलं आहे. तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करून टाका. आपण भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत कमेंट आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे नवीन जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही किती कबूतर आहेत इकडे. बाप रे बाप, भरपूर पारवे बसले. तुम्हाला अजून एकदा दाखवतो मी. हे बघा, एवढे पारवे इथे बसलेले आहेत भाई. तर मित्रांनो, हा घाटकोपर मेट्रो स्टेशन आहे, थोडा पुढे चालत यायचं आणि इकडनं भरपूर बसेस लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्या सर्व बसेस आपल्या जंगलेश्वरला जातात, जिथे येऊन इन्क्वायरी करू शकता. मी जाताना चालत गेलतो, पण येताना बसने आलो आहे. सो असं आहे ते.